गलाई भवे गलाई सांगली गलाई व्यावसायिकांचा भव्य मेळावा गलाई व्यवसायासाठी प्रसिद्ध असणारा पश्चिम महाराष्ट्र त्याहून सांगली जिल्ह्यातील खानापूर आणि विटाभाग मोठ्या प्रमाणात असल्याने त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आज सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील करगणी येथे भव्य असा मेळावा आयोजित करण्यात आला होता त्यांना होणाऱ्या अडचणी यासाठी त्यांनी अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन संघटना स्थापन केली या मेळाव्यात लघु उद्योगाचा दर्जा द्यावा अशा अनेक मागण्यांसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता या मेळाव्यात मोठ्या प्रमाणात गलाई व्यावसायिक पूर्ण देशभरातून दाखल झाले होते यावेळी अंकुश खिलारी यांची हरियाणा राज्याच्या महासचिवपदी निवड करून भव्य सत्कार करण्यात आला यावेळी या, या संघटनेच्या माध्यमातून एक रुपया संघटनेला रोज द्यावा आणि ही रक्कम महाराष्ट्रामधील गोरगरीब लोकांना द्यावी ही संकल्पना राबवली गेली असल्याची माहिती राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटी या या पाटील यांनी दिली आहे आज पाचशे वर्षाचा इतिहास आज संपलेला आहे आणि प्रभू रामचंद्रांच्या या भव्य मंदिरामध्ये करगणी या गावामध्ये आज भव्य सोहळा आयोजित केलेला आहे मी अनिल पाटील अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने इथे प्रमुख पाहुणे म्हणून आलेलो आहे आणि आमच्या संघटनेचे नवनिर्वाचित हरियाणा राज्याचे महासचिव श्री अंकुश शेठ खिलारी यांचं आज इथं आम्ही पद जाहीर केलं आणि त्यांना नवीन जिम्मेदारी दिली आणि आज या पावनभूमीतून त्यांनी जन्म घेतलेला आहे आणि या पूर्ण इतिहास आज या मानदेशाचा बघितला तर आपल्या दुष्काळी भागातून आम्ही सर्वजण गलाय बांधव संपूर्ण देशभरामध्ये जगण्यासाठी गेलो होतो आणि आज देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या भागातील सर्व दुकानदार आहेत आणि दुकानदारांनी तिथं भरपूर कष्ट करून तिथं व्यापार केला आणि आज आपल्या मानदेशाचं या भागाचं नंदनवन करण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून मा माध्यमातून सांगू इच्छितो की पाच लाखाहून जास्त गलाय बांधव आम्ही एकत्रित केले आहेत आत्तापर्यंत एकत्रित नसल्यामुळं आमच्या स्वतःचं स्वतःच्या फॅमिलीचं आणि स्वतःच्या व्यापाराचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे पण आता युवा पिढी समोर आलेली आहे आणि पाच लाखाहून जास्त संख्येने आम्ही एकत्रित झालो आहे आणि आत्तापर्यंत सरकारच्या भरपूर योजना व्यापारामध्ये आमच्या आलेल्या आहेत पण आम्ही एकत्रित नसल्यामुळे त्याचा उपयोग उपभोग आम्हाला झालेला नाही आणि आम्ही लवकरच केंद्र सरकारच्या मंत्र्यांना भेटून आमच्या व्यापारात येणाऱ्या अडचणी आणि व्यापारामध्ये आम्हाला लघुउद्योगचा उद्योगचा दर्जा द्यावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे त्या मागणीसाठी दिल्लीमध्ये जाऊन आम्ही प्रामुख्यानं लवकरच भेटणार आहे आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर आपल्या या गावातून वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादानं जी युवा पिढी आता व्यापारामध्ये सक्षम व्यापार प्रतिष्ठित व्यापार असा व्यापार करत आहे आणि आज आपल्या करगणी गावामध्ये प्रभू रामचंद्रांच्या या प्राणप्रतिष्ठेच्या शुभ अवसरवर आम्ही एकत्रित झालो आणि इथं भव्य सोहळ्या कार्यक्रमाचं आयोजन श्री अंकुश शेठ पाटील आणि दत्ता खेंदारे यांनी घेतलेलं आहे आणि मी तुमच्या माध्यमातून आमच्या युवा पिढी आणि युवा व्यापाऱ्यांना एवढंच आव्हान करतो एकत्रित या सर्वजण एकत्रित राहूया आणि आपला व्यापार आपला परिवार आपला देश आणि आपला मानदेशाचा विकास करण्यासाठी एकत्रित येणं गरजेचं आहे एवढंच सांगून मी मी आपल्या माध्यमातून एक अजून सांगतो की आम्ही आपल्या या भागाच्या विकासासाठी आमच्या गलाई बांधवांच्या तर्फे एक रुपया मदतीचा हात मदतीचा हात विश्वजागृती मिशन असा चालू केलेला आहे प्रत्येक द दुकानदार आम्हाला आमच्या संस्थेच्या अकाउंटवरती एक रुपया रोज सकाळी उठल्यानंतर देवाचा आशीर्वाद घेऊन एक रुपया आम्हाला पाठवतोय आणि आज लाखोच्या संख्येने आमचे स पदाधिकारी जुडलेले आहेत आणि त्या एक रुपयाचा निधी जेवढा बी एकत्रित होईल तो आपल्या मानदेशाच्या धर्तीवर गोरगरिबांच्या इलाजासाठी आणि आपल्यावर येणाऱ्या संकटाच्या दुखद घटनेसाठी आम्ही हा निधी वापरण्यात येणार आहे मी शंकर भीमराव पवार राष्ट्रीय महासचिव मी आम्ही सर्व अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन हे सारे सदस्य संचालक राज्यांचे उपाध्यक्ष हे सारे अंकुश शेट खिल्लारे यांना हरियाणा राज्याचे राष्ट्रीय राज्याचे महासचिवपद दिल्याबद्दल त्यांच्या सत्कारासाठी आम्ही ऑल इंडियामधून सर्व गलाई बांधव गोळा झालेत आणि या रामाच्या मंदिराच्या समोर दत्ता खिलारे यांनी एकाच रातमध्ये सर्व कार्यक्रम असा बघायसारखा का केला आहे त्याबद्दल अंकुश खिलारे आणि दत्ता खांदारे या दोघांचं आमचं सारं युनियन या मंडळ म्हणा आभारी आहे एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो शिव yes. जय जिजाऊ जय शिवराय माझं नाव दत्तात्रय लक्ष्मण खंदारे आज करगणी येथे श्रीराम मंदिरामध्ये भव्य असा प्रोग्राम आयोजित के केला आहे अखिल भारतीय मराठा एस एसचे अध्यक्ष अनिल शेठ इथं उपस्थित झालेले आहेत आणि इथं सर्व आपले जे पुऱ्या भारत देशामध्ये पसरलेलं गलाय बांधव एकत्र करण्याचं त्यांनी जे काम केलेलं आहे ते एकदम अतिउत्तम असं केलेलं आहे त्याच्यासाठी ते दिनरात एक, एकत्र करून सर्वांना एकत्र आणण्याचं त्यांचं काम चालू आहे तसंच काय आपल्या घर करगणी गावामधील गलायवालीसुद्धा इथे एकत्र येऊन जी त्यांची काही प्रॉब्लेम आहे ती सॉल्व्ह करण्यासाठी त्यांनी भरपूर असा प्रयत्न त्यांनी चालू ठेवलेला आहे ये तर येथे इथं अंकुश शेठ यांना हरियाणा राज्याचं पद मोठं असं दिल्यामुळं का नाही त्यांचा पण इथं सत्कार करण्यात आलेला आहे असंच प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शहरामध्ये आपल्या चार जिल्ह्यामध्ये जेवढे पण गलाय बांधवर पसरलेले आहेत प्रत्येक गावामध्ये असे प्रोग्राम चालू आहेत ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी सांगली